आपली 2021ची जी इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी होती, त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट होती, ते म्हणजे 2025पर्यंत आपल्या राज्यामध्ये सगळ्या ज्या काही मोटर व्हेकल्स रजिस्टर होतील, त्याच्यातून कमीत कमी 10% तरी आपल्याला इलेक्ट्रिक पाहिजेत. बरोबर आहे? हे खूप मोठं स्वप्न होतं त्यावेळी. त्यावेळी अमिताभ कांत साहेब स्वतः नीती आयोगाचे जे अध्यक्ष होते, ते महाराष्ट्रात आले. भर कॅबिनेटमध्ये ते बसले होते, ते आम्हाला दाखवत होते प्रेझेंटेशन आणि त्यांनी पूर्ण प्रेझेंटेशन थांबवून पर्यावरण खात्याचं कौतुक केलं होतं आणि महाराष्ट्राचं कौतुक केलं होतं की देशभरात एकमेव राज्य असं आहे ज्यांनी सर्वात चांगली EV policy आणली. पण कौतुकावर थांबायचं नाही, तर परवाकडे मी जेव्हा चर्चा करत होतो, मला असं कळलेलं आहे की 2025ला अजून एक वर्ष आहे पूर्णपणे, पण आत्ताच ह्या वर्षी 2024, 23-24च्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे रजिस्ट्रेशन झाले सगळ्या मोटर व्हेकल्सचं, त्याच्यातून 8.7% मोटर व्हेकल ह्या इलेक्ट्रिक आहेत. म्हणजे आपली पॉलिसी ही यशस्वी ठरलेली आहे हे ह्याच्यावरूनच कळतं.